नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समिती, अनेक दिव्यांग संघटनेच्या संयुक्तरित्या नांदेड येथे दिव्यांगाच्या प्रश्नासाठी एकाच वेळी अनेक कार्यालयावर दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा नांदेड येथे धडकला. मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा परिषद कार्यालयावर धडकताच जिल्हा परिषदचा एकाही अधिकाऱ्यांनी दिव्यांग जागतिक दिनी दिव्यांग शिष्टमंडळांचे निवेदन स्वीकारण्यासाठी कोणी आलेले नाही किंवा दिव्यांग बांधवांना जागतिक दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा दिलेल्या नाहीत. हा मोर्चा शिवाजी महाराज यांच्या शिवाजी महाराजांना वंदन करून आयुक्त कार्यालयावर धडकताच दिव्यांग आयुक्त कार्यालयामध्ये सुद्धा दिव्यांगाची मोर्चाच्या समोर येऊन निवेदन स्वीकारून दिव्यांगांना शुभेच्छा देण्याचं धाडस या अधिकाऱ्याने केलेले नाही. तशाच प्रकारे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकताच जिल्हाधिकारी कार्यालयामधील सुद्धा दिव्यांग बांधवांचा जागतिक दिन असताना सुद्धा एकाही अधिकाऱ्याने दिव्यांग मोर्चाकडे त्यांची पाठ फिरवली. कारण का दिव्यांग वृद्ध निराधारांचा या प्रशासकीय अधिकाऱ्याला जशी काही अलर्जी झाल्यासारखं एकाही अधिकाऱ्याने या दिव्यांग बांधवांच्या मोर्चाच्या शिष्टमंडळासमोर येऊन निवेदन स्वीकारून एका माणुसकीचं नात्यानं त्या दिव्यांग बांधवांना पुष्पगुच्छ देऊन किंवा एखादा शुभेच्छा देण्याचं धाडस एकाही अधिकाऱ्याने केलेले नाही. दिव्यांग बांधव आंदोलनामध्ये कठोर भूमिका घेतली. जोपर्यंत दिव्यांग बांधवांच्या शिष्टमंडळासमोर अधिकारी येऊन निवेदन स्वीकारून आम्हाला शुभेच्छा देणार नाहीत, दिव्यांगाच्या ठोस निर्णया आम्हाला न्याय हक्क देत नाहीत, तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडली. पण त्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या साठी पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था भगवंतानंच त्या ठिकाणी या पत्रकार बंधूंना अशा बंधूंना बुद्धी सुचली आणि त्यांनी पाण्याची व्यवस्था महेंद्र गायकवाड यांनी पाण्याची व्यवस्था केली. तसेच एक सामाजिक कार्यकर्ता धम्माभाऊ कांबळे, मित्रमंडळ खोबरागड यांनी दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली. दिव्यांग बांधव रस्त्यावरच बसून भोजन करून त्या ठिकाणी घोषणा देऊन शासन प्रशासनाचा निषेध करण्यासाठी काळा दिवस म्हणून जागतिक दिनासाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 ते 3 तास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको करण्यात आला. रस्ता रोको दिव्यांग बांधवांना करायचा नव्हता, परंतु जागेची कमतरता असल्यामुळे त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिससमोर दिव्यांग बांधव त्या ठिकाणी ठाण बसले. पण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिव्यांग बांधवांची कल्पना न घेता, त्या दिव्यांग बांधवांचे प्रश्न ऐकून न घेता त्या ठिकाणी त्यांनी आपल्या घरी निघून गेले. पण ते 4 ते 5 वाजेपर्यंत आले नाहीत. 5 वाजता आमचा मोर्चा, दिव्यांग बांधवांचा मोर्चा थेट पोलीस स्टेशन वजिराबाद येथे जाऊन दिव्यांग कायदा, दिव्यांग दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे त्यांच्यावर योग्य योग्य ते कारवाई करण्यात यावी म्हणून पोलीस निरीक्षक वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये दिव्यांगांनी ठाण मांडला आणि मांडून निवेदन सादर करण्यात आले. पण कर्तव्यदक्ष सहपोलीस निरीक्षक साहेबांनी दिव्यांगाच्या जागतिक दिनाचं महत्त्व जाणून त्यांनी सर्व दिव्यांग बांधवांना यथोचित त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्या सर्वांचा त्या ठिकाणी जागतिक दिनानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांना दिव्यांग जागतिक दिनाच्या शुभेच्छा दिला. ते शुभेच्छा देण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांग जागतिक दिन हा मानवतेच्या दृष्टीनं खऱ्या ईश्वरांची सेवा म्हणून पत्रकार बांधव महेंद्र गायकवाड साहेब आणि धम्मपाल कांबळे मित्रमंडळ आणि सहपोलीस निरीक्षक यांनी मानवतेच्या दृष्टीनं दिव्यांग दिन साजरा करून दिव्यांगांचा जागतिक दिन साजरा हा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला. पण संबंधित क्लास 1 अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब असो, मुख्य कार्यकारी अधिकारी असो की आयुक्त साहेब असो, यांनी शासनाच्या निर्देशानुसार दिव्यांग बांधवांच्या सर्व संघटनेला एकत्र करून दिव्यांगाचा जागतिक दिन करून दिव्यांगांच्या सवलती त्यांना समजावून सांगून त्यांचा सत्कार करणे योग्य होतं. पण अशा प्रकारे न केल्यामुळे दिव्यांगामध्ये असंतुष्ट वातावरण निर्माण झालेले आहे आणि दिव्यांग बांधव आज ह्या निर्णयाला जर न्याय मिळाला नसेल तर आम्ही 26 तारखेला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.